नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचं तुम्हाला मी चाळीसगाव गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर गाय बाजाराला सुरुवात झाली आहे मित्रांनो, बरेच गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्हाला hf जर्सी, त्यामध्ये बाकी गिरी प्रकारच्या पण पाहायला भेटेल, गावरान पण पाहायला भेटेल. आणि या ठिकाणी बरेच शेतकरी गाई विक्रीसाठी येतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. ज्या शेतकरी मित्रांना आधी या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार व्हिडिओच्या माध्यमातून. बरेच गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेले पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. सेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण गाई आज?
नमस्कार. गाई आपण सात सात गाई आणले.
सात आठ गाई आणलेल्या आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आजची खरेदी सांगाव
कुठली खरेदी? गावाकडची शेतकऱ्यांचीच खरेदी आजची, बरोबर, घाटावरची खरेदी.
घाटावरची, ती घाटावरची घाटावरची.
तर आज सात आठ गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
सात आठ
बाजार हा चांगला भरलेला आहे, आता सुरुवात झालेली बाजाराला.
इकल्या त्याच्यातले दोन गाई लागले, दोन इकल्या.
किती विकले आपण? दोन विकल्या गेल्या. कुठे दिल्या?
ते काय धुळ्या धुळ्या
असं का, मित्र धुळ्याला दिलेले आहेत मित्रांनो. दोन गाई विक्री झालेल्या आहेत. व्यवहार चांगला आहे त्यांचा आला. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. कशा कशा भावाने दिले?
ही दिली पंचावन्नला.
ही पंचावन्न हजाराला दिली, ही पस्तीसला दिली, बरोबर.
हा, ही दिली पस्तीसला. ही पहिल्या वासरी होती दोन दात, ही करदात होती.
आणि ही करदात होती, कशी होती दुधाला दोघा?
ही बावीस लिटर दूध होतं त्याला, अकरा अकरा.
बावीस लिटर. आणि ती बाजूची पहिला रोज दहा बारा दिवस बाकी आहे तिला, बरोबर.
ते पहिलं रोई जणाले दहा बारा रोज जण.
आणि हिची वाली ही जणेल आहे का?
एक एक जणले.
काय ऑफर आहे दो दोघा टाइमला?
हा, याला अठरा लिटर दूध याला आता. हा, सांगायला साठ पासष्ट पन्नास पंचावन्न देऊन टाकायची.
आणि द्यायला कशी होईल फायनल? पन्नास पंचावन्न पर्यंत होईल, साठ पर्यंत सांगितली मित्रांनो, पन्नास पर्यंत ऑफर आहे. दोन गाई या ठिकाणी विक्री झालेल्या आहेत, पाहू शकता. हिचाही व्यवहार झालेला आहे, हिचाही व्यवहार झालेला आहे. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी गाईची, एक नंबर क्वालिटी. हिची काय ऑफर आहे?
हिची सांगायला पंचेचाळीस फक्त.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होणार आहेत, बरोबर.
हा हा, याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
किती दिवस झाले जणायला?
जणाला तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. चिक मध्ये का ना?
सात सात चौदा लिटर.
सात सात दोघा टाइमला. आणि किती वंदा आहे?
दुसरा नाही, दुसरा सात आठ वासरी.
दुसऱ्या वेताला मित्रांनो, सहा दात वासरी आहे, एका नंबर क्वालिटी मित्रांनो. दोन तीन दिवस झाले जणायला. हिची वाली सेट किती दिवस झाले हिला?
हे बी जणली. याला तीन चार रोज झाले.
चार रोज झालेले आहेत
हा, सहा सहा लिटर चीक देऊ राहिली अजून.
दोघा टाइमला.
हा, याचे चाळीस हजार रुपये.
काय ऑफर आहे सेट मग? फक्त चाळीस हजार रुपये.
हो,
आज प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या गाई आलेल्या आहेत.
पुरी कमी जादा होऊन जाईल याच्यात बी.
याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. चाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये शंभर टक्का कमी होतील. हिची वाली सेट
याचे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
हा, अठरा अठरा लिटर दूध दिसल नाही.
आणि द्या घ्यायला दोघा टाइमला अठरा लिटर आहे एका टाइमला, बरोबर.
हो, एक टायमाला अठरा लिटर
तर मित्रांनो क्वालिटी पहा मोठ्या मापाची, एक नंबर आहे, एकदम शांत आहे. मग द्यायला कशी होईल माई?
देऊन टाकू. साठ पासष्ट आले तो.
साठ पासष्ट पर्यंत द्यायची.
हो, सांगायला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आहे.
आणि सांगायला किंमत काय मग? बरोबर, त्या सांगायच्या किमती असतात, व्यवहारामध्ये आल्या का शंभर टक्का व्यवहार कमी अपलोड, बरोबर.
हा, कमी जादा होऊन जाईल.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी.
ही चार दात वासरी आहे.
ही चार दात वासरी का?
हा, ही चार दात.
बरोबर. तर काय द्याय घ्यायला कशी होईल?
हिचे पंचावन्न सांगायला आहे.
पंचावन्न सांगायला आहेत, चाळीस पर्यंत आपण देऊन टाकायची.
हा, चाळीस पंचेचाळीस आले देऊन टाकायचे. हा,
पहा मित्रांनो क्वालिटी.
और ये घे, हिचे दहा रोज बाकी.
ही कशी आहे? दहा रोज बाकीची वाले,
हा, पहिले झोपेला सहा लिटर पण काढलेले.
पहिले.
हा, तिचे सांगायला पस्तीस हजार आहे.
हा, सांगायला पस्तीस आहे आणि द्या घ्यायला
हा, देऊन टाकू तीस बत्तीस आले तर.
तीस बत्तीस पर्यंत होऊन जाईल मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगली क्वालिटी. काय दुधाला काय चालेल त्यांची गॅरंटी?
दुधाची बारा लिटर, सहा सहा लिटर चालू.
दोघा टाइमला सहा सहा आरामात देईल.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी संपूर्ण गायींच्या किमती वगैरे सांगितल्या त्या ठिकाणी. दुधाची गॅरंटी पण आहे संपूर्ण या ठिकाणी मित्रांनो. तीस हजारापासून तर पन्नास हजाराच्या अंदर बाहेर तुम्हाला साठ पासष्ट हजाराच्या पण गाई भेटणार आहेत.
सत्तरच्या मध्ये जी पुऱ्या गावड्या सत्तरच्या मध्ये देऊन टाकायच्या.
बरोबर. तर बरोबर. तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
शाहिद मोहम्मद पटेल, अंधारी, तालुका सिल्लोड, सत्त्याण्णव सहासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना जर गाई खरेदी करायची असेल त्या पण एकदम घरपोच बी भेटेल.
घर घर पोचले काय भेटन आपल्याला. हो, वरकडी, वडोद बाजार, चाळीसगाव.
कोणकोणते बाजार करता सेठ मग आपण? वडोदचा, वरखेडीन, चाळीसगावचा बाजार करतात. आपली घरी पण दावण असते. शेतकरी कधी पण आला तरी त्या ठिकाणी काही भेटणार आहे तुम्हाला.
घरी पण मी दावण आहे, तिथे काय भेटणार.
बरोबर. तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत शंभर टक्का.
हो हो, चालेल, त्याच्यापेक्षा कमी भेटायला लागलं तर परत घरी आले तो.
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी तीस हजारापासून तर साठ सत्तरच्या अंदर बाहेर तुम्हाला गाई भेटणार आहेत. गॅरंटीच्या गाई आहेत मित्रांनो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता क्वालिटी वगैरे आपण या ठिकाणी चांगल्या क्वालिटी गाई आहेत मित्रांनो. बाजार हा शनिवारचा असतो. या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण गायींच्या किमती वगैरे पण मी सांगतोय, जसं माझ्यावर ॲडजस्ट होईल तसं. पाहू शकता आपण या ठिकाणी गाई बाजार चांगला आहे मित्रांनो. सुरुवात झालेली बाजाराला आता. इकडे पण इकडे पण एक गाय आहे. या दोन गाय सेल झालेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत.
शूटिंग गावा.
आपली गाई काय काय ऑफर आहे द्यायला?
हम्म.
सांगायला वीस आहे आणि द्याय घ्यायला कशी होईल?
पंधरा सोळा.
पंधरा सोळापर्यंत. पहा मित्रांनो, वीस हजार रुपये ऑफर आहे. पंधरा सोळा पर्यंत बी या ठिकाणी गाई भेटणार आहे. विचार करा तुम्ही, फक्त पंधरा सोळा हजाराला या ठिकाणी गाई भेटणार आहे. सांगायला वीस हजार रुपये. काय दुधाला कशी दोघा टाइमला?
अडीच अडीच.
अडीच अडीच. आणि किती अंदा आहे?
तिसरा.
तिसऱ्या वेताला आहे का? बरोबर. अडीच अडीच म्हणजे पाच एक लिटर दूध देणार आहे. इकडे पण गाई आहेत मित्रांनो, बरेच गाई या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. तर या खरेदी करा. बाजार शनिवारचा असतो, पाहू शकता आपण.